या लाईव्ह वरती बोला शेतकरी जोडी सोबत थोडा वेळ. अजून काही कोणी आलं नाही.
नमस्कार सर्वांना, लाईव्ह मध्ये स्वागत.
आणि शेतकरी जोडी मस्त आता पत्रात बसली.
पत्रात बसेल आहोत आम्ही.
आणि मस्त बाहेर थेंब चालू आहे.
पाऊस पण चालू आहे.
आणि थंडगार वार आहे मस्त.
थंडी वाजती आता.
आणि खूप छान असं वातावरण झालं थंडगार. या पटापट सर्वजण.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा.
आणि शेतकरी जोडीसोबत गप्पा मारा पटापट.
झाली का लागवड? तुमच्याकडे पाऊस आहे का ते पण सांगा.
आमची संपूर्ण लागवड झाली, आता फक्त राहिली आमची बाजरी. कपाशी, तूर, मका, भुईमूग, उडीद, मूग सगळं पेरून गेलं आम्ही. आता राहिली फक्त बाजरी. आणि मस्त पाऊस चालू आहे आता आमच्याकडं पण. रात्री पण पाऊस पडला होता आणि आता पण पाऊस पडला मस्त, अर्धा तास भीज पाणी पडला. राहुल महाजन, दादा वहिनी आपलं कोणतं गाव, जिल्हा कोणता?
दादा, आमच्या गावाचं नाव डोणवाडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगरपासून 20 किलोमीटर अंतर आहे दादा आमचं गाव.
आणि 10-12 दिवसापासून छान पाऊस चालू आहे.
छान पाऊस पडतोय. आमची पेरणी वगैरे झाली आता.
रोज कधी तिसऱ्या रोजी, कधी चौथ्या रोजी, रोज कधी आता मस्त पाऊस चालू आहे, काय टेन्शन नाही.
कपाशी उगून आली.
उभं राहिली कपाशी आमची आता.
आज
आणि 2-3 दिवस झाले मक्का पण पेरले आम्ही. आता फक्त बाजरी बाकी आहे आमची.
आता फक्त बाजरी राहिली, बाकीची पेर झाली पूर्ण. दादा बेबी संभाजीनगर जिल्ह्यातलं साहेब सोयगाव तालुक्यातला.
हो का? सोयगाव तालुका, सिल्लोड सोयगाव. ओके.
म्हणजे आपण खुलताबादला ते सोयगाव परिसर.
इकडे सोयगाव सिल्लोड, सिल्लोड समोर.
ओके ओके, मस्त पीक येणार आहे.
हो ना दादा, यावर्षी मृग महिन्यामध्येच पाऊस पडला ना, त्यामुळं यावर्षी छान पीक पाणी येणार आहे.
अपेक्षा. मस्त पाऊस चालू आहे आणि मस्त पीक येणार आहे.
भरभरून धान्य होणार यावर्षी. कपाशी, गहू, बाजरी, ज्वारी. मृग महिन्यातली पेरणी झालेली आवरतच नाही हो दादा. तुम्ही कुठून बोलता दादा? वरती 8 जण आहेत, बोला. पाऊस चालू आहे मस्त पैकी. घरी जायचं होतं आम्हाला, पण पाऊस चालू आहे त्यामुळं बसलो शेतातच. 14 जण आलेत वरती, कमेंट करा. बोला सर्वांनी.
ये बाजू में कौन है?
हाय दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. बोला, कमेंट करा, छान छान कमेंट करा. शेतकरी जोडी आहोत आम्ही.
थोडं थोडं.
तेवढी जागा वाहणारच होती.
ये. बोला, 11 जण आहेत वरती. बोला, सर्वांनी कमेंट करा पटापट.
आहेत का तुम्ही? मला वाटलं गेले कोण पोफळ्याला. या 13 जण आहेत, बोला पटापट कमेंट करा. पोफळ्यालाच आहेत. ओके ओके, धन्यवाद. चहा पाणी झाला का मग?
पाऊस पाणी.
आणि पाऊस कस काय आहे? इकडं तर मस्त पाणी झालं बा. भजे झाले तेव्हा मस्त चालू आहे आज मग भजे बार. बरं. कुरकुरीत भजे खाल्ले का लगे? वा वा वा, मस्त. आम्ही शेतात आहे अजून, आम्हाला घरी जायचं, त्याच्यानंतर चहा, मग भजी. वरती 14 जण आहेत, बोला सर्वांनी पटापट. मिरची पण वा छान. टोमॅटो सॉस पण वा वा. लय भारी बेत मग असतं झाडग्या पाण्याचा. या मग तुम्ही. ओके ओके, येऊ येऊ. आम्हाला पण चालू आहे. वा वा वा, धन्यवाद.
पाऊस.
या जेवण करायला. जेवण कशाचं आलं आताच? अजून घरी जायचं, मग चहा, त्याच्यानंतर स्वयंपाक, मग जेवण. 8, 8:30, 9 वाजतेला जेवायला.
तुमचं काय आहे शेतातल्या शेतात? बेसन
बेसन पोळी, वा वा वा, छान.
भजी करायची असती ना हो.
या घरी चहा भजे खाऊ.
तिथपर्यंत येऊस तर आम्ही ओला होऊन जाऊ ना कृष्ण दादा.
तुम्ही राहा ना शेतात.
<laughs> आम्हाला करमत नाही.
आमचा प्लॅन चालू आहे आता शेतात राहायचा.
करमत नाही आम्हाला शेतात. तेल नाही ना.
तेल नाही ना.
घेऊन येऊ का मग? <laughs> यास राहत शेतात असल्यावर.
हे नाही ते नाही, जाय गावात.
ते नाही हे नाही हा.
जाय गावात तर गाडी फसती, काय करावं? मी दवाखान्यातच आहे.
<laughs> कृष्ण.
होय.
होय.
ओके ओके, धन्यवाद.
निघू का मग? लाईक करा. थंडी आहे का? हो ना, खूप वारं सुटलं.
लवकरात लवकर या.
<laughs> पाऊस चालू आहे ना, आला असतो लवकर. गरमी घ्यायला अंगावर नाही हो काही.
लाईक डन, ओके, धन्यवाद.
लय थंडी वाजवली वहिनी, माया वहिनी तुम्ही आला का मगच भारी वाटेल. भिजण्याचा आनंद घ्या आपण या.
लय थंडी वाजते रे बाबा, आनंद कशाचा आला आता? कोणीच लाईक केले, एकच लाईक आला फक्त.
कधीच. हाय दादा आहे वाटते यांचं दुकान.
विक्रम जाधव हाय, घ्या आनंद.
नको. सर्दी झाली परत तर काम कोण करीन? <laughs> जे आहे ते आहे. बोला, 17 जण आहेत वरती.
गुलाबी थंडी.
सर्दी झाल्यावर कशी थंडी निघती मग? पाऊस आहे का हो माया वहिनी?
वरती 23 जण आहे, बोला.
पिवळी पिवळी नको, गुलाबी नको, काळी नको, कोणतीच नको. <laughs> हो का, दादा आहे का? बोल दादा मग. मी आहे ना, सर्दी झाली. हो तुम्ही आहे ना. <laughs> पैसे लागत आहे आता. आता सध्या पेरणीचे दिवस आहे, सगळे पैसे गुंतून जाते.
अरे आपला जो घरचा डॉक्टर आहे ना, त्याला काय करत पैसे बिशे.
घरचा डॉक्टर.
हिरवी
हिरवी थंडी हाव. 25 जण आले, बोला सर्वांनी. संपले पैसा. हो, पैसा लय लवकर संपणार. जायचंय, चहा प्या वाटतोय, पण आता काय करणार, पाऊस चालू आहे. इंजेक्शन देऊन टाकू या पावसात. कृष्णा डॉक्टर साहेब यांना चेक करा हो. हो का, मेन पाहायचं खाली. ओके म्हणताय ते. दुधाची बॉटल, चहा, लय महिंदा पाटील. अरे बिस्किट. सगळं होईन घरी गेल्यावर, आता घ्या ना, ईदच नाही होत. घरी गेला का सगळं होईन आता. बाय, जेवण करतो. हो, करा करा.
ज्ञान को सारा गेला.
सारा वल्ला होणार आहे आता. तुम्ही वल्ले होणार आहे. छत्राबाईत जाता. चला मग आपण बी जाऊ घरी.
घरी जायचं लवकर. करू आता.
हम्म.